पुण्यातील भोपोडी जमीन प्रकरणी Khadak Police Station ला गुन्हा दाखल झालेला आहे आणि या गुन्हा दाखल झाल्यामध्ये Hemant Gawande यांचंही नाव त्यामध्ये आहे. त्यांची भूमिका खरं तर ते मांडणार आहेत, मात्र यामध्ये हा गुन्हा चुकीचा दाखल झाला असल्याचं तुम्ही म्हणताय, काय नेमकं हे प्रकरण आहे?
नाही, त्यामध्ये ते Amedia Company, त्याचे भागीदार, त्यांच्याशी माझा आर्थिक व्यवहार आहे, मी त्यांना जमीन विकली आहे असं भरपूर ठिकाणी चर्चा आहे आणि त्याचं आरोप पण होत आहेत माझ्यावर. मी अशी कुठलीही जमीन कोणाला विकलेली नाही आहे, ती जमीन माझ्या मालकीची आहे. मी रीतसर स्टॅम्प ड्युटी भरून पैसे देऊन जमीन 2009 साली खरेदी केली आहे आणि ती जमीन मुळातच PMPML depot यांच्यासाठी आरक्षित आहे. त्यांना बस पार्किंग डेपोसाठी ती जमीन पाहिजे, तसा पत्रव्यवहार चालू आहे आणि मी त्यांना ती जमीन देणार आहे अशी मान्यता पण दर्शवली आहे.
ही भोपोडी जागा ॲग्रीलँडमधून होती किंवा त्याच्यामध्ये ही झाल्यामुळे तहसीलदार येवले यांचं निलंबन झालं, ही नेमका वाद काय होता?
नाही, कसं आहे, ॲग्रिकल्चर कॉलेज ना, त्यांचं त्याच्यामध्ये भाडेकरू हे नाव आहे, ते मला कधी भाडं देत नाहीत त्याचं, आणि त्यांचं भाडेकरू म्हणून हे ते भाडेकरू आढळून येत नाहीत असं त्या तहसीलदारांनी म्हटले. 2 वर्ष केस चालू होती, जवळजवळ 8 वेळा त्यांना संधी दिली त्यांचं म्हणणं मांडायला, भाडेकरूचा ॲग्रीमेंट द्या, भाड्याच्या पावती द्या, ते दिलेले नाही आहेत. तर त्यांचं म्हणणं ते मालक आहेत, तर मग त्यांचं भाडेकरू म्हणून नाव नाही आहे, म्हणजे भाडेकरू नाही आहेत, ते नाव पण काढलं नाही, भाडेकरू नाही आहेत एवढंच फक्त त्यांनी म्हटलंय. याच्यावरती त्यांचा आक्षेप असायचं काहीच कारण नाही.
हा वाद सुरू होता का तुमचा ॲग्रीचा, ॲग्रिकल्चर
सुरू आहे ना वाद. ते बघा, आता त्यांनी महात्मा फुले कृषी विद्यापीठ यांनी आत्ता अपील दाखल केलं आहे हायकोर्टामध्ये, त्याच्यामध्ये त्यांनी महाराष्ट्र शासनाला आणि मला एकत्र पार्टी बनवलं आहे. तर महाराष्ट्र शासन आणि मी एका बाजूला पार्टी आहे आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ वेगळ्या बाजूला आहे. त्यांनी आमच्यावरती अपील दाखल केलं आहे की ते भाडेकरू आहेत, त्याची नाव नोंदवावी म्हणून.
याच्यामध्ये मग Amedia Company आली कुठून?
हो सर, फार अवघड प्रश्न आहे हा. मला नाही माहिती Amedia Company कुठून आली, माझा काही संबंध नाही आहे, माझा व्यवहार नाही आहे, मी कोणाला बघितलं पण नाही आतापर्यंत.
तुम्ही म्हणताय तुमचा व्यवहार नाही किंवा तुमचा वाद नाही आहे, तुम्ही बघितलं नाही, मात्र जो गुन्हा दाखल झाला आहे त्याच्यामध्ये तुमच्यासहित त्यांचीही नावं त्यामध्ये गुंतवली आहेत किंवा आहेत, ही कसं काय झालं?
हो, माझ्यासहित त्यांची नावं नाही गुंतवली आहेत, त्यांच्यासहित माझं नाव गुंतवलंय. माझा काय संबंध आहे? माझं सगळं टायटल क्लिअर आहे, माझं काही फ्रॉड्युलंट नाही आहे, मी चुकीचे पेपर सादर केलेले नाही आहेत, कुठली चौकशी मला केली नाही, मला एक प्रश्न विचारलेला नाही आहे.
मग हे सगळं केलंय कुणी असं तुमचं काय आरोप?
हो, ते नाही माहिती मला. आता ज्यांनी नायब तहसीलदारांनी तर माझ्यावरती कंप्लेंट केली आहे तर त्यांनी केलेलं दिसतंय आणि पोलिसांनी दाखल करून घेतली आहे, एवढंच 2 गोष्टी दिसत आहेत.
याच्या विरोधात तुम्ही लढणार आहात?
प्रश्नच नाही, सक्षम कोर्टात जाणार ना मी.
खरं तर ही जागा तुमच्या नावावर कधी आणि ह्याची पार्श्वभूमी काय होती, तुम्ही कुणाकडनं घेतली, ती कुणाची होती?
ती Vidhvans फॅमिलीची जागा आहे, ती जागा 1750 पासून त्यांच्या नावावर आहे. आत्ता त्याच्यावरती फायनल प्लॉटचा टायटल अँड टेन्युअर सर्टिफिकेट आहे, त्याच्यामध्ये त्यांची मालकी आहे. त्याला जर चॅलेंज करायचं असेल तर फक्त सिव्हिल कोर्टातच चॅलेंज होऊ शकतं, महसूल विभाग या जागेची कोणतीही केस चालू शकत नाही.
हा सगळा गुंतागुंत दिसतोय. एकतर Amedia Company आली कुठून, तुमचा ॲग्रिकल्चरचा वाद आहे आणि त्याच्यामध्ये Amedia Company आली आणि गुन्हा दाखल झाला. हा गुन्हा चुकीचा दाखल झाला असं तुमचं आहे म्हणणं आहे?
मुळात पहिलं सांगतो, माझा आणि ॲग्रिकल्चर कॉलेज महात्मा फुले कृषी विद्यापीठ माझा कोणताही वाद नाही आहे. माझी मालकी आहे ती शाबूत आहे, बरोबर. त्यामुळे वादाचा प्रश्न उद्भवत नाही. जर कुठल्याही शासकीय संस्थेला जागा हवी असेल तर ती भूसंपादनाच्या मार्फतच होते आणि ती प्रक्रिया सुरू आहे, त्याला मी मान्यता दिलेली आहे, त्यामुळे वादाचं कारण नाही आहे.
यात Amedia Company कुठून घुसली हेच तुम्हाला माहित नाही.
नाही हो, काही संबंध नाही माझा.
गुन्हा दाखल झाला कसा हे पण माहित नाही.
नाही, गुन्हा दाखल कसा झाला ते माहिती आहे की त्यांचं म्हणणं आहे भाडेकरू म्हणून ते सिद्ध होत नाहीत अशी ऑर्डर केली आहे, तर त्याच्या अंतर्गत. पण तुम्हाला सांगतो, माझ्या ॲक्टमध्ये ना मी खोटं कागदपत्र दिली आहेत, खोट्या सह्या केल्या आहेत, खोटं ॲफिडेविट केलं आहे किंवा खोटं काहीतरी बोललो आहे मी, असं काहीही नाही आहे. त्यामुळे माझ्यावरती FIR होण्याचं कारणच नाही आहे. रीतसर न्याय प्रक्रिया ना, त्या न्याय प्रक्रियेमधनं आम्ही अपील केलं आहे.
पण याच्यात मग दोषी कोण आहे असं तुम्हाला दिसतंय प्राथमिक दर्शनी, की आता तुम्ही सगळं हे लढताय किंवा तुम्ही लढायचं कोर्टामध्ये जाताय, दोषी कोण आहे मग याच्यात?
आता एकतर पोलिसांनी चौकशी न करता गुन्हा दाखल केला. मला विचारायला पाहिजे होतं की काय बाबा तुमचं म्हणणं, तुम्ही तुमची कागदपत्र द्या. आता ते म्हणजे बघा, आता FIR करणार आणि मग चौकशी करणार, तर वेळेत चौकशी आधी करायला पाहिजे होती. हे पोलिसांचं चुकलंय. ज्या नायब तहसीलदारांनी कंप्लेंट केली ती कंप्लेंट कुठल्या म्हणजे कशाच्या आधारावर केली आहे कंप्लेंट त्यांनी? आम्ही जो सिव्हिल कोर्टाचा ॲक्ट आहे, लँड ट्रायब्युनल ॲक्ट, त्याच्या अंडर अपील केलं होतं ना. भाडेकरूचा जो ॲक्ट आहे त्या भाडेकरू आहेत की नाही इतक्या मर्यादित होतं ते, बरोबर. त्याच्यामध्ये कोणालाही जर म्हणजे न्याय प्रक्रियेमध्ये क्रिमिनल ॲक्ट आणला, ही प्रोसेस चुकलेली आहे.
म्हणजे तुम्ही मूळ मालक आहात,
प्रश्नच नाही.
नक्कीच आपण पाहतोय की भोपोडी जमीन प्रकरण खरं तर खूप गुंतागुंतीचं झालंय. मूळ मालक असताना त्यांचाही गुन्ह्यात नोंद आहे. दुसरीकडे जर पाहिलं तर Amedia Company याही गुन्हेगार आहेत. नेमका हा गुन्हा दाखल झाला कसा किंवा हे गुन्हा दाखल झाल्यामागं काय आहे हे खरं तर खूप गुंतागुंतीचं आहे. त्यामुळं आता यावर पोलीस किंवा जिल्हाधिकारी काही प्रतिक्रिया देतील का हे पाहावं लागणार आहे. कॅमेरामन सुमित भोसलेसह सचिन जाधव, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.